हॅलो नमस्कार, कसे आहात? तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आता सकाळचे वाजलेले आहे 7:15. माझी अंघोळ वगैरे झालेली आहे. आता हे यायची मी वाट बघत आहे, कारण ह्यांना दूध येताना मी आणायला सांगितलेलं आहे. आणि रात्री मी लेट झोपली 1 वाजता, व्हिडिओ वगैरे माझा मी रात्री शूट करून, त्यामुळे सकाळी उठूच वाटत नव्हतं, पण म्हणता नाही उठलं पाहिजे. आता हे येतील कधी पण, हे आल्यानंतर दूध वगैरे गरम करीन, ते झोपतील आणि 10 वाजता आम्ही परत बाहेर जाणार आहे. माझं थोडंसं बाहेर काम आहे, प्लस त्यांचंसुद्धा आहे, दोन्ही कामं करायची आहेत. तर असो, मी आता व्हिडिओ कंटिन्यू करते, तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता घरातली काही थोडीशी कामं राहिलेली आहेत, जसे की लादी, कपडे बाकी आहेत, चहा बाकी आहे असं. तर आता घेते पटापट आवरून, हे यायच्या आधी इतकं होईल तितकं होईल. सो चला तुम्हीही माझ्यासोबत व्लॉग कंटिन्यू करा, कुठेही स्किप न करता.
इथे माझी देवपूजासुद्धा झालेली होती. देवाला मस्त अगरबत्ती वगैरे लावली होती. सकाळचे मी काही दिवे लावले नव्हते, कारण मला बाहेर जायचं होतं म्हणून. आज खूप दिवसांनी मुंबईला गेल्यापासून आज भरपूर दिवसांनी मी पूजा केली होती. इथे मी उंबरठा पूजनसुद्धा केलं होतं आणि कालच मी नवीन तुळशी लावल्या होत्या, कारण माझ्या आधीच्या तुळशी पूर्ण जळून गेल्या होत्या, मेल्या होत्या, कारण त्यांना ह्यांनी पाणीच दिलं नव्हतं, कारण त्यांनासुद्धा डबल डबल ड्युट्या होत्या, त्यामुळे त्या झाल्या असो नवीन लावलेल्या होत्या. आता आम्ही आलो होतो बाहेर, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, आणि एवढा पाऊस होता ना की